नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्व दर्शक श्रोत्यांचे यशवंत उवाच ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. भगवंताचे अनेक भक्त असतात आणि ते आपल्या देवाकडे अनेक प्रकारचे विविध हट्ट करत असतात. अशाच प्रकारे जेव्हा श्री स्वामी समर्थ मोहोळ या गावी होते तेव्हा तेथे एक कोष्टी राहत होता व तोही स्वामींकडे एक हट्ट करायचा. तो काय ते आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. तरी आजचा भाग आपण सर्वांनी संपूर्ण बघावा ही नम्र विनंती करते.
श्री स्वामी समर्थ हे मोहोळ येथे वास्तव्यास असताना तेथे गवे स्वामी हे राहत होते. ते लिंगायत साधू होते आणि ते योग अभ्यासामध्ये सतत मग्न असत. त्यांचे वय त्यावेळेला 125 वर्षाचे होते. ते जेव्हा जेव्हा योग समाधी लावून तपश्चर्या करीत असत त्यावेळेला ते जमिनीपासून 2 हात उंच असत. त्यामुळे त्यांच्याबद्दल एक विशेष असा लौकिक आणि आदर त्या परिसरात होता. एकदा श्री स्वामींची आणि त्यांची गाठभेट झाली तेव्हा श्री स्वामींनी त्यास सांगितले की तू योग अभ्यास सोडून दे आणि सहज अवस्था स्थितीचा अभ्यास कर. श्री स्वामींची आज्ञा शिरसावंद्य मानून गवे स्वामींनी सहज अवस्था धारण केली व तो अभ्यास ते करू लागले. सर्वसामान्य लोकांमध्ये ते मोहळात मिसळून वावरू लागले. श्री स्वामी समर्थ हे मोहोळ गावी असताना तेथे एक कोष्टी राहत असतो. तो कोष्टी श्री स्वामी समर्थांचा निस्सीम भक्त असतो. जेथे कोठे स्वामी दिसतील तेथे तो त्यांचे दर्शन घेत असतो. परंतु पुढे पुढे मात्र तो स्वामींच्या पाठीमागे लागतो आणि त्यांना सांगतो की महाराज, मला ब्रह्म दाखवा, मला ब्रह्म दाखवा.
तो सतत त्यांची पाठ सोडित नसतो. त्यावेळेला स्वामी त्याच्याकडे रोखून पाहत त्याला म्हणतात, अरे तुला ब्रह्म कशाला हवे, ब्रह्म बघून काय करायचे आहे तुला? तरीही तो ऐकत नाही. महाराज बरोबरीने त्याची समजूत काढतात, तरीही तो म्हणतो मला ब्रह्म दाखवा. त्यावेळेला श्री स्वामी समर्थ अखेरीस म्हणतात, चल तुला ब्रह्म दाखवतो. आणि असे म्हणून ते त्याला नागनाथाच्या मंदिराकडे घेऊन येतात. मंदिरामध्ये आल्यानंतर ते बघ, ते ब्रह्म बघ असे म्हणून ते त्याला ब्रह्म दाखवतात. त्यावेळेला जिकडे तिकडे त्या कोष्ट्याला सर्प दिसू लागतात. त्या सर्पांकडे पाहून तो भयभीत होतो. भयभीत झाल्यानंतर थोड्याच अवस्थेत तो वेडा होऊन जातो आणि त्याला एक चक्रम अवस्था अशी प्राप्त झालेली असते. ब्रह्म म्हणजे परमेश्वर आणि हा परमेश्वर सर्वसामान्यांना दिसू शकत नाही. परमेश्वराचं ते भव्य दिव्य स्वरूप पाहायचं असेल तर त्यासाठी दिव्य दृष्टीचीच आवश्यकता असते. त्या कोष्ट्याजवळ ती दिव्य दृष्टी नव्हती, त्यामुळे तो ब्रह्म पाहू शकत नव्हता. त्यामुळे ती अवस्था पाहताच तो वेडापिसा झाला आणि वेडा होऊन तो मोहोळग्रामी इतरत्र भटकू लागला. त्याची ती दयनीय अवस्था गवे स्वामींनी पाहिली. त्यावेळेला गवे स्वामींना त्या कोष्ट्याची दया आली. त्यांनी श्री स्वामी समर्थांना विनंती केली की ह्या कोष्ट्याला महाराज आपण पूर्वपदावर आणावे. कृपावंत असलेल्या श्री स्वामी समर्थांनी त्या कोष्ट्यावर कृपा केली आणि त्याला पुन्हा पूर्ववत त्याची अवस्था प्राप्त करून दिली.
धन्यवाद दादा. आजच्या भागामध्ये श्री स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांचा कसा हट्ट पुरवला हे आपण पाहिले व येणाऱ्या गुरुवारीही आपण श्री स्वामी समर्थांची अशीच एक नवीन लीला बघणार आहोत, ऐकणार आहोत. तरी येणाऱ्या गुरुवारचा भाग आपण सर्वांनी आवर्जून बघावा ही नम्र विनंती करते.